आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. शिळफाटा उमरजी पटेल नगरमधील गटार घाणीनं तुडुंब भरली, नागरिक दुर्गंधीने हैराण. खोपोली नगरपालिकेच्या प्रभाग दहा मधील उमरजी पटेल नगर येथील गटारं तुडुंब भरली आहेत. गटारातील कचरा, प्लास्टिक रस्त्यावर पसरले. घाणीमुळे नागरिकांना दुर्गंधीला सामोरं जावं लागतंय. अनेक वेळा आरोग्य विभागात तक्रारी करून सफाई कर्मचारी फिरकत नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. शिळफाटा उपशहरात मोठ्या प्रमाणात लोकवस्ती वाढलेली आहे. येथील स्वच्छतेचा प्रश्न सातत्यानं ऐरणीवर आलाय. गटारेतील कचरा वेळेवर काढले जात नसल्यामुळे गटारात प्लास्टिक, चपला, बाटल्या, कपडे, घाण कचरा, माती, विविध टाकाऊ वस्तूंचा खच गटारात अडकून पडल्यामुळे सांडपाणी तुंबत आहे. त्यावर डास अळ्या तयार झाल्या. तोच सांडपाणी रस्त्यावर पसरल्यानं नागरिकांनी दुर्गंधीला सामोरं जावं लागतंय. उन्हाळ्यात गटारे तुंबत असतील तर पावसाळ्यात गटारीची काय परिस्थिती असेल, अशी चिंता सामाजिक कार्यकर्ते मोहन केदार यांनी व्यक्त केली आहे. खोपोली शिळफाटा प्रभाग क्रमांक दहा कडे प्रवेशद्वार म्हणून पाहिलं जातं. या प्रभागात आणि प्रतिनिधी होऊन गेले, मात्र रस्ते, गटार यापेक्षा काही करता आहे नाही. निवडणुकीत फक्त आश्वासन आणि जेवणावळी देऊन भुरळ पाडतात, परंतु नागरिकांच्या मनातील विकास करू शकले नाहीत आणि जी विकास कामं झाले ती तुडुंब भरलेली गटारे आणि ही दुर्गंधी परिस्थिती राहिली तर रोगराईला आमंत्रण मिळेल. त्यामुळे पालिकेनं लवकरात लवकर तातडीनं ही समस्या दूर करावी, अशी मागणी शिळफाटा येथील सामाजिक कार्यकर्ते मोहन केदार यांनी केली आहे.